प्रभूची स्तुती हो. माझं नाव आहे पास्टर राजेश केंद्रे. सर्वांचं या व्हिडिओमध्ये स्वागत असो. येशू ख्रिस्त आपल्या व आपल्या फॅमिलीला आशीर्वादित करो आणि सुरक्षित ठेवो. प्रियानो, आज आपण शेवटच्या दिवसात जगत आहोत आणि कधी पण जे आहे ते आता स्वर्गारोहण होऊ शकतं, कारण ज्या भविष्यवाणी पूर्ण हो, हो, व्हायच्या होत्या स्वर्गारोहणासाठी, सर्व भविष्यवाणी पूर्ण झालेल्या आहेत आणि कधी पण आता स्वर्गारोहण होऊ शकतं. आणि त्यानंतर जे आहे त्यानंतर सात वर्षाचा क्लेशाचा काळ सुरू होतो. हा खूप भयावह काळ असेल. बायबल म्हणते की असा काळ ह्या पृथ्वीवर झाले नाही आहे. भयानक भूकंप, भयानक तुफान, भयानक सुनामीज, भयानक पॅन्डेमिक, खूप भयानक गोष्टी ह्या होतील. आणि म्हणून आज आपल्याला देव जो आहे, देव आपल्याला आज वॉर्निंग देतोय, देव आपल्याला वेगळ्या वेगळ्या चिन्ह देतोय. यातून आपण आपण समजावं की हा काळ जवळ येऊन ठेपलेला आहे. आता हे चिन्ह जे आहे, हे चिन्ह तुम्ही, तुम्ही निसर्गामध्ये बघू शकता. हे चिन्ह तुम्ही आपल्या सोसायटीमध्ये, आपल्या आसपास तुम्ही ते बघू शकता. हे चिन्ह तुम्ही टेक्नॉलॉजीमध्ये बघू शकता. हे चिन्ह तुम्ही पॉलिटिकली काय चाललंय त्यामध्ये हे चिन्ह तुम्ही बघू शकता. हे चिन्ह तुम्ही जे स्पिरिच्युअल वर्ल्ड आहे, जे आध्यात्मिक दुनिया, आध्यात्मिक जग आहे त्यामध्ये तुम्ही बघू शकता. तर प्रियानो, आज आपण जे आहे अशा चिन्हावर आपण लक्ष केंद्रित करणार आहोत. आणि ते चिन्ह म्हणजे निसर्गामध्ये काय काय चिन्ह आपण बघतोय त्याकडे आज आपण लक्ष दे-, केंद्रित करणार आहोत. आपण मत्तय चोवीस सात मध्ये वाचूया, कारण राष्ट्रावर राष्ट्र व राज्यावर राज्य उठतील आणि जागोजागी दुष्काळ, मऱ्या व भूकंप होतील. अजून एक आपण वाचूया, लूक एकवीस अकरा, मोठे मोठे भूकंप होतील, जागोजाग मऱ्या येतील व दुष्काळ घडतील आणि भयंकर उत्पात होतील व आकाशात मोठे चिन्ह घडून येईल. प्रियानो, हे सर्व गोष्टी होणार आहेत. मोठे भूकंप होणार आहेत, मोठ्या मऱ्या, भयानक मऱ्या येतील, पॅन्डेमिक येईल, अशी चिन्ह तुम्हाला दिसतील. आता काय काय लोक या चिन्हावर विश्वास नाही ठेवणार. ते म्हणतील की हे ते चिन्ह तर पहिल्यापासूनच आहेत, आमच्या आजोबाच्या काळात पण भूकंप व्हायचे, तेव्हा पण पॅन्डेमिक यायचा, तेव्हा पण तुफान यायचे, तेव्हा पण सुनामी यायचे, आत्ता पण येत आहेत, मग त्यात काय फरक आहे? येशू ख्रिस्त तर आला नाही प्रियानो. पण आता ज्या घटना ज्या आहेत, पण आता ह्या घटनेची तीव्रता आता वाढत जाणार आहे.
असे मोठे भूकंप बघ आपण बघणार आहोत जे पहिले आपण कधी बघितले नसतील. अशा मऱ्या असे पॅन्डेमिक येतील जे आपण कधी पहिले बघितले नसतील. असे दुष्काळ पडतील, असे तुफान येतील जे पहिले आपण कधी पण पाहिले नसतील. प्रियांनो, एक लक्षात ठेवा की पवित्र शास्त्रामध्ये देवाने जे आहे निसर्गाच्या द्वारे मनुष्याचा न्याय केलेला आहे. आता तुम्हाला माहिती आहे की नोहाच्या वेळेस काय झालं होतं. चाळीस दिवस आणि चाळीस रात्र पाऊस पडला. असा भयानक पाऊस होता, मोठा पूर आला, मानवजाती नष्ट झाली. पण प्रियांनो, त्या अगोदर जे आहे त्या अगोदर देवानी देवाने नोहाच्या द्वारे एकशे एकशे वीस वर्ष नोहा जो आहे तो संदेश देत होता की तुम्ही पश्चाताप करा, असे असा पाऊस येणार आहे, चाळीस दिवस चाळीस रात्र या भूमीवर पाऊस पडणार आहे, सर्व काय जाणार आहे. नोहा जो आहे तो प्रचार करत होता, पण कोणी लक्ष नाही दिलं, पण तसं झालं. आणि जे आणि जे जुडा हे राष्ट्र जे होतं त्याला पश्चाताप करण्यासाठी देवाने काय केलं होतं? नाकतोडे सोडले होते, नाकतोड्याचं टोळ सोडलं होतं. त्यांनी काय केलं? त्यांनी सगळं त्यांचे पिकं वगैरे खाल्ले. तर प्रियांनो, एक लक्षात ठेवा, निसर्गाच्या द्वारे देव जो आहे तो मनुष्याचा न्याय करतो, पण त्याच्या अगोदर देव आपल्याला संधी देतो पश्चाताप करण्यासाठी. आणि इस्रायली राष्ट्राला पश्चाताप करण्यासाठी देवाने मोठे दुष्काळ पाठवले, तुफान पाठवले, नाकतोड्याचं टोळ पाठवलं, अशा अनेक गोष्टी पाठवल्या. का? पश्चाताप करण्यासाठी. म्हणून प्रियांनो, निसर्गाकडे लक्ष द्या, कारण निसर्गामध्ये परमेश्वर चिन्ह देतो आणि निसर्गामध्ये ज्या गोष्टी घडतायत त्या खूप महत्त्वपूर्ण असतात, कारण त्याच्याद्वारे देव जो आहे तो मनुष्याचा न्याय करतो, जे जे आपण आता बघितलं. आता नवीन काळामध्ये काय झालं होतं ते आपण वाचूया. मत्तय दोन दोन, यहुदांचा राजा जन्मास आला तो कोठे आहे? कारण आम्ही आम्ही पूर्व दिशेस त्याचा तारा पाहून त्याला नमन करायस आलो आहोत. जेव्हा येशू ख्रिस्ताचा जन्म झाला होता तेव्हा तेव्हा काय झालं होतं? एक तारा होता, त्याला आपण म्हणतो बेथलेहमाचा तारा. त्या द्वारे त्या तारेद्वारे पुष्कळ लोकांना समजलं की तिथे येशू ख्रिस्ताचा जन्म झाला. म्हणजे देव निसर्गाचा उपयोग करतो. जर देवाला काय मनुष्याला सांगायचं आहे, देवाला जर देवा जर पृथ्वीचा न्याय करायचा आहे, त्याचे चिन्ह तुम्हाला निसर्गामध्ये दिसेल. मत्तय सत्तावीस, मग भर दुपारी सहाच्या सहाव्या तासापासून नवव्या तासापर्यंत देशभर अंधार पडला आणि सुमारे नवव्या तासाला येशू मोठ्याने आरोळी मारून बोलला, एली एली लमा सबाखतनी, म्हणजे माझा देवा, माझ्या देवा, तू माझा त्याग का केलास? सातव्याने आपली वाटी अंतराळात ओतली तेव्हा मोठी वाणी स्वर्गाच्या मंदिरातून राजस्थानापासून निघाली. ती म्हणा ती म्हणाली, झाले. तेव्हा विजा चमकल्या, गर्जना व मेघांचे गडगडाट झाले. शिवाय इतका मोठा भू भू भूमिकंप झाला की पृथ्वीवर मानव झाल्यापासून इतका मोठा भूकंप झाला नव्हता. प्रियानो, काय झालं होतं जेव्हा येशू ख्रिस्त जो आहे वधस्तंभावर आपल्या पापासाठी तो होता, तर त्या दिवशी काय झालं? त्या दिवशी अंधार पडला. भर दुपारी तो अंधार पडला. बघा, देवाने निसर्गामध्ये हे चिन्ह दिलं आणि त्यानंतर जे आहे मोठा तिथं भूमिकंप झाला. आणि ते पवित्र शास्त्र म्हणतं की असा भूमिकंप कधी झालेला नाही आहे. आणि जेव्हा येशू ख्रिस्ताचं दुसरं आगमन होणार आहे येरुशलेममध्ये, तो जे आहे तो जैतुनाच्या पर्वतावर येणार आहे. जेव्हा तो येणार आहे तो पर्वतावर मोठा भूकंप होणार आहे आणि पर्वत दोन्ही बाजूनी जो आहे विभागला जाणार आहे. सायंटिस्ट लोकांनी तिथं रिसर्च केला आणि ते म्हटले आहे की ह्या पर्वता पर्वताच्या खाली फॉल्ट लाईन आहे. तर प्रियानो, असा देव निसर्गाच्या द्वारे आपल्याला काही सुचवतो, आपल्याला काही सांगतो, आपल्याला काही चिन्ह देतो की हा काहीतरी मोठं गोष्ट या पृथ्वीवर होणार आहे. म्हणून पश्चाताप करा, कारण देवाचं राज्य जवळ येऊन ठेपलेलं आहे. आपण प्रार्थना करूया. पिता परमेश्वर, धन्यवाद देतो या वेळेसाठी. ही सर्व प्रार्थना येशू ख्रिस्ताच्या नावाने करतो, आमेन.